आपण पाहतात Adarsh Bharat 24 news.
शेतकरी बांधवांसाठी खास महत्त्वाची बातमी. शेतकरी बांधवांनो, आपण ई पीक नोंदणी केली का? जर का आपण अजूनही ई पीक नोंदणी केली नसेल तर त्वरित करून घ्या. शासनाने ई पीक नोंदणीसाठी 6 दिवसाची मुदतवाढ दिली आहे. शेतकऱ्यांनी 20 सप्टेंबरपर्यंत या कालावधीत ई पीक नोंदणी करून घ्यावी, अन्यथा शासकीय लाभापासून वंचित राहावे लागेल. सरकारने खरीप हंगामासाठी 1 ऑगस्ट 2025 ते 14 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोबाईल ॲपद्वारे ई पीक नोंदणीची प्रक्रिया सुरू केली होती. सरकारकडून 15 सप्टेंबरपर्यंत पीक पेरा नोंदणी करण्याचे आदेश देण्यात आले होते. प्रत्यक्षात मात्र अनेक शेतकरी अजूनही पीक नोंदणीपासून वंचित आहे. शेतकऱ्यांना पीक विमा, नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी ई पीक पाहणी करणे अत्यावश्यक आहे. आपल्या सातबारावर पिकांची नोंद असणे गरजेचे आहे. त्याशिवाय कुठलाही लाभ शेतकऱ्यांना मिळणार नाही. राज्यात काही ठिकाणी झालेली अतिवृष्टी, दुबार पेरणी, ई पीक पाहणी तसेच ॲपचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे शेतकरी ई पीक नोंदणी करू शकले नाही. या कारणास्तव शेतकरी पीक नोंदणी करण्यापासून वंचित राहू नये याकरिता शेतकरी स्थळावरून पीक नोंदणीसाठी दिनांक 20 सप्टेंबर 2025पर्यंत 6 दिवस मुदतवाढ देण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी लवकरात लवकर 20 सप्टेंबरपर्यंत पीक नोंदणी करून घ्यावी, अन्यथा शासकीय लाभापासून वंचित राहावे लागेल. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणेश, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 news. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.